New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पंचगंगा फॅक्टरी परिसरातील कमानीजवळ असलेल्या संदेश परमिट रूम अँड बियर बारच्या खिडकीचे गज कापून चोरट्यांनी एकोणपन्नास हजाराची रोकड लंपास केली. दरम्यान चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या चोरीची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी तक्रार राहुल आवळे यांनी दिली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार स्टेशन रोडवरील पंचगंगा फॅक्टरी परिसरात असलेल्या कमानीजवळ राहुल आवळे यांचे संदेश परमिट रूम आणि बियर बार आहे. रविवारी रात्री चोरट्याने बार लगत असलेल्या तारेचे कंपाऊंड तोडून आणि बियर बारच्या खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला. काउंटरमधील एकोणपन्नास हजाराची रोकड चोरून नेली. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. राहुल आवळे हे सोमवारी सकाळी बार उघडण्यासाठी आले असता त्यांना हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. याबाबतची माहिती त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याला दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत माहिती घेतली. तसेच ठसे तज्ज्ञांना व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. मात्र श्वान काही अंतरावर जाऊन घुटमळत राहिले. सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याचा शोध घेतला जातोय.